नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका गणेश पावडे. आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. या दिनानिमित्त आधी तर मी सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देते. दिनाचे औचित्य साधून आम्ही आज मोफत तपासणी चे शिबिर आयोजित केले आहे पावडे हॉस्पिटल व नर्सिंग होम येथे. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये स्पेशली महिलांचा स्वतःच्या आरोग्याकडे खूप दुर्लक्ष होत असतं आणि तसेच थोडंसं पैशांच्या अभावी किंवा मग दवाखान्याची पायरी चढल्यानंतर पैसे किती लागतील या विचाराने बऱ्याच स्त्रिया ह्या आरोग्य तपासणीसाठी दवाखान्यामध्ये जात नसतात, ते दुर्लक्षित असतात. तर ह्याचा विचार करून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज आम्ही मोफत तपासणी शिबिर आयोजित केले आहे. आणि तसेच त्यामध्ये जर स्त्रियांना काही शस्त्रक्रिया लागणार असतील तर त्या पण आम्ही सवलतीच्या दरामध्ये आयोजित केले आहे. या शिबिरामध्ये रक्तगट, रक्तातले हिमोग्लोबिनचे प्रमाण, रक्तातील शुगर व थायरॉइडचे प्रमाण ह्या रक्त तपासण्या मोफत करण्यात येणार आहे. तसेच इतर रक्त तपासण्या जसं की KFT, LFT व शस्त्रक्रिया जर लागणार असतील तर त्या सवलतीच्या दरामध्ये करण्यात येतील. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सद्यस्थितीमध्ये गर्भपिशवीच्या तोंडाचा कॅन्सर, कर्करोग हा खूप वाढलेला आहे. दरवर्षी 50,000 महिलांचा बळी या कर्करोगामुळे जात असतो. आणि जेव्हा की हा कर्करोग पूर्णपणे रोखला जाऊ शकतो, टाळला जाऊ शकतो, कारण की ह्या कर्करोगासाठी वॅक्सिन उपलब्ध आहेत आता. स्पेशली महिलांमध्ये याबद्दलची जनजागृती नसल्यामुळे हा बऱ्याचदा पुढच्या स्टेजमध्ये आपल्याला निदान होतो. तर त्यामुळे या निमित्ताने का होईना आणि मोफत तपासणीच्या शिबिराने का निमित्ताने का होईना, पण हा कदाचित निदान करण्यात येईल, हा एक आमचा हेतू आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व स्त्रियांना हा सल्ला देऊ इच्छिते की स्त्री शक्ती किंवा स्त्री आरोग्य हेच कुटुंबाचे आरोग्य असते. त्यामुळे आधी स्वतःच्या म्हणजे जेवढी आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेतो तेवढीच ही स्वतःची पण घेतली पाहिजे. स्त्री आरोग्य हेच कुटुंबाचे आरोग्य असते. त्यामुळे स्त्रियांनी आधी तर स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचे आहे. त्यामध्ये तुमचा आहार पण चांगला पाहिजे, तुम्ही व्यायाम करण्यात यायला पाहिजे, तुमचं मेंटल हेल्थ म्हणजे मानसिक आरोग्य हे पण चांगलं असायला पाहिजे व तसेच गरजेच्या असलेल्या आरोग्य तपासणी ह्या करण्यात याव्या. हा मी जागतिक महिला दिनानिमित्त सल्ला देऊ इच्छिते. पावडे हॉस्पिटल, दुसरा मजला, गुरु गणेश हाईट्स, आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, वजिराबाद, नांदेड.
नमस्कार, मी doctor Ganesh Balasaheb Pawde, consultant physician, Pawde hospital, Nanded. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही पावडे हॉस्पिटल येथे मोफत तपासणी शिबिर आयोजित केले आहे. या मोफत तपासणी शिबिरामध्ये रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण, रक्तगट, रक्तातील साखरेचे प्रमाण व थायरॉइड याची मोफत तपासणी करत आहोत. या तपासणी शिबिरामध्ये ज्या महिलांना ऑपरेशनची गरज असेल त्यांचे ऑपरेशन सवलतीच्या दरामध्ये करण्यात येते. सदर जागतिक महिला दिनानिमित्त काही महिलांना मी संदेश देऊ इच्छितो. या धकाधुकीच्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते. आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष न होता तो सुद्धा आपल्या जीवनाचा एक भाग आहे हे महिलांनी अगोदर अंगीकारलं पाहिजे. व्यवस्थित रोजचे रोज एक 45 ते 1 घंटा नियमित व्यायाम केला पाहिजे. 8 तास शांत झोप घेणे, आपल्या मानसिक आरोग्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. हा संदेश मी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना देऊ इच्छितो. सदरील आरोग्य शिबिराच्या आयोजनाचा पत्ता पावडे हॉस्पिटल, दुसरा मजला, गुरु गणेश हाईट्स, शासकीय आयुर्वेदिक दवाखान्यासमोर, नांदेड येथे आहे. धन्यवाद.